आज आपल्या ब्लॉगचा टॉपिक आहे नखं कसे कापतात. हा आपला छोटासा मोठासा नेल कटर आहे. तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवतो एक नवीन ब्लॉग आणि मला तो ब्लॉग करताना खूप मजा येते आणि मी तुम्हाला खरंच खूप काय काहीतरी नवीन ब्लॉग दाखवणार आहे. सगळ्यात आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि सुरुवात करूया आपल्या नवीन ब्लॉगसाठी. आणि याच ब्लॉगला आपण खूप भारी बनवणार आहोत आणि या ब्लॉगनंतर तुम्ही खूप हसणार आहे. ब्लॉग झाला की मी काय कोणता ब्लॉग घेऊन आलो. आज आपल्या ब्लॉगचा टॉपिक आहे नखं कसे कापतात. तर नखं कसे कापतात हे तुम्हाला मी दाखवतो आणि कोणत्या प्रकारे कापतात आणि कसं कसं कापतात ते सगळं मी तुम्हाला दाखवतो. पण टॉपिक आपला की नखं कसे कापतात. हा आपला छोटासा मोठासा नेल कटर आहे आणि हे बघा, इथून तुम्ही बघू शकता मुंब्रा देवीचं दृश्य. परत मागे आलो आणि मग आत्ता स्टार्ट करूया आपण नखं कसे कापतात या गोष्टीला. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण करणार आहोत हात वॉश आणि मी हात वॉश केलेले आहेत. तर नखं खूप मोठे झाले, माझं लक्ष नव्हतं नखांकडे. आणि हात वॉश करा म्हणजे थोडे नखं नरम नरम होतील आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला कट करताना थोडं चांगलं वाटेल. तर आपण हात वॉश वगैरे करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता नखं मोठे झाले. तर जिममध्ये डंबल पकडताना थोडासा इश्यू येतो आहे. मग मला आठवलं की आता आपल्याकडे टाईम आहे तर नखं कापूया. तर चला सुरुवात करूया. हा असा नेल कटर ओपन करायचा, हा इकडे घ्यायचा, हा जो आहे ह्याला हात दाबायचा आणि मग नंतरला हा जो नेल कटर आहे ह्या नेल कटरने असं इथून बघा किती नखं म्हणजे वॉश केल्यानंतर नखं एवढे स्मूथली कट होतात ते, बरोबर. हां, तर अशाच प्रकारे आपण पुढील व्हिडिओ करणार आहोत, तुम्ही बघू शकता. तर अशाच प्रकारे आपले नखं झालेले आहेत कापून. हे बघा, तुम्ही बघू शकता. ते होत नाही, ते तुकून तुकून होत आहे काहीतरी. हे बघा, हे तुम्ही बघू शकता नखं कापून झालेले आहेत. आता आपण करणार आहोत नखाला पॉलिश, जे करून आपण कोणी करत नाही. माझ्याकडे टाईम आहे तर मी दर टायमाला करतो. नखं कापायला खूप टाईम घ्यायचा असतो. आणि हे बघा, हे इथे पकडायचं, हा जो मागचा हिस्सा असतो ह्याने असं स्मूथ करायचं म्हणजे आपलं नखं लागत नाही. तर हे असं असं करायचं.
तर तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे मी सगळे नखं अशाच प्रकारे मी सगळे नखं असे तुम्हाला करून दाखवणार. बरोबर. आता आपण येऊया या नखावर. तर अशाच प्रकारे माझे नखं झालेले आहे स्मूथ, तुम्ही बघू शकता. आणि आता जिथे जिथे थोडं थोडं बाकी आहे तिथे ते मी तुम्हाला तुमच्यासमोरच करणार. हे बघा, असं असं परत परत एकदा रिपीटली परत करायचं. आणि हा हे जे आहे हे स्मूथ झालं पाहिजे नखावरून, असं असं म्हणजे नखं आपण कोणाचे हात वगैरे मिळवणार तर नखं लागणार नाही. हे बघा, असं स्मूथ करायचं. आणि जिथे जिथे बाकी असतात आपले छोटे छोटे नखं स्मूथ करायचे ते तुम्हाला असं थोडं थोडं हार्ड जाईल आणि जिथे झालं असेल तिथे एकदम स्मूथ होऊन जाईल. तर हे बघा, हे इथे थोडं बाकी होतं तर ते थोडं हार्ड जात आहे आणि जे हार्ड जात आहे ते म्हणजे स्मूथ होत आहे. हो, तर अशाच प्रकारे माझे नखं झालेले आहे स्मूथ. नाही, ते चुकून होत होतं. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा बघा अशाच प्रकारे आपले झालेले नखं कापून. तर हाताचे नखं कापले तर पायाला राग नको यायला म्हणून पायाचे पण नखं कापणार मी आत्ताच. पण मी बसणार एका जागी आणि मग पायाचे नखं कापणार. तर तुम्ही तुम्हाला तेही ते नाही दाखवू शकत, कारण कुठे बसून कसं दाखवणार, कॅमेऱ्याचा अँगल चेंज होणार है ना. तर त्यासाठी अँगल कॅमेरा पकडायला कोण नाही, तर मग मी अँगल चेंज नाही करू शकत. तर मी पायाचे नखं कापतो आणि कापून झाले की आपण ब्लॉगला एंड करूयात. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपले पायाचे पण नखं कापून झालेले आहेत. आणि पायाचे नखं कापून झालेले असताना खूप मेहनत घेतली आपण. एक महिना थांबल्यानंतर नखं वाढली, त्यानंतर आपण खूप मेहनत केली की पायाचे नखं कापूयात आणि पायाचे नखं आपण कापलेली आहेत. आणि त्यानंतर किंवा त्या व्यतिरिक्त खूप मेहनत घेतली आपण नखं कापण्यामध्ये आणि या सर्वांमध्ये नखं कापण्यामध्ये खूप मेहनत लागते, तर मी ते मेहनतीचं काम केलेलं आहे आज. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि आपला नखं कापण्याचा व्लॉग कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि नखं सर्वांनी मी दाखवल्या त्याच प्रकारे कापायची, क वेगळ्या पद्धतीने नका कापू, कारण नखं आहेत ना ते बघा एवढे भारी भारी नखं, छोटे छोटे नखं आहेत आता. तर चला भेटूया आपण उद्याच्या उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि आपण आत्ता असाच प्रकारे व्लॉगला इथेच एंड करूयात. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. लाईक करायला विसरू काय ते विसरलं. चला तशाच प्रकारे ब्लॉगला शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मुळीच विसरू नका. तर अशाच प्रकारे आपण ब्लॉगला इथेच एंड करू. बाय बाय मंडळी.